नमस्कार, जयुराणी क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बऱ्याच गोष्टींचे म्हणजे व्हिडिओ तुम्हाला करून दाखवणार आहे. यातलं तुम्हाला काय पाहिजे असेल तर मला WhatsApp करा, मी कुरिअर करेन. सुरुवात करते. 8 मार्चला आता महिला दिन आहे. सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पाडव्याच्यासाठी रांगोळ्या पण आणलेल्या आहेत आणि गिफ्टिंग हॅम्परसाठी पण बऱ्याच गोष्टी आहेत. तर मी आता तुम्हाला दाखवते. रिझनेबल रेट्स आहेत माझ्याकडे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आहेत. जशी आता ही औक्षणासाठी सुपारी आहे, या सुपारीला असं छान वर्क केलेलं आहे. तर अशा सप्तपदीच्या सुपाऱ्यासुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहेत. या स्वतः आम्ही बनवलेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या डिझाईन्सच्या आहेत. हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला WhatsApp करा, मी तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून हे पाठवेन. खूप छान आहे, मोठी सुपारी आहे आणि औक्षणासाठी यूज करता किंवा सप्तपदीसाठी यूज करा. याच्या ऑर्डर मी घेते. त्याच्यानंतर आता सुरुवात करू आपण रांगोळ्या दाखवायला. हे बघा, हे असे वॉल पीस पण बनले जातात. हे म्हणजे वॉल हँगिंग म्हणून यूज करू शकता. गिफ्ट हॅम्पर देण्यासाठी पण खूप सुंदर आहे. हे बघा, हे दोन आहेत असे, दरवाजाच्या बाहेर, देवाऱ्याच्या बाजूला किंवा असं कुठेही सुशोभीकरण करण्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता. ह्याच्यामध्ये हे मोठं सुद्धा आहे. ह्याचे सुद्धा 7-8 आपण एकत्र घेऊन गणपतीच्या मागे वगैरे, गणपतीच्या वेळेला मी हे सगळं दाखवलंच होतं, पण तरी पण आत्ता एक अजून याच्या ऑर्डर चालू आहेत म्हणून दाखवते. ठीक आहे, हे सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. तर याचे सुद्धा मी फोटोज आणि हे टाकीन, तुम्ही चेक करा. आता फॉर वुलनमध्ये मॅट रांगोळीमध्ये मी हे एक नवीन चालू केलेलं आहे. हँगिंग प्रकार आहे हा पण. हा सुद्धा तुम्ही गिफ्टिंग आयटम म्हणून देऊ शकता. अशी जोडी तयार केलेली आहे. जसं की आता हे बघा, ही आणि अशा जोड्या आहेत. ही बघा, अशी आहे, ही आहे, अशा जोड्या जोड्या बनवलेल्या आहेत. हे बघा, ह्या सगळ्या जोड्या आहेत. हे आणि हे, हे असं जोडी मी देते. तुम्हाला 4 पाहिजे असतील, 5 पाहिजे असेल, तर एक पाहिजे असेल तरी मी तुम्हाला देईन. असं काही नाही आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्टीच्या बल्क ऑर्डर द्याव्या लागतील. 1-2 वस्तू असतील तरी मी प्रोव्हाइड करीन. ह्याच्यातली काही ऑर्डर करायची असेल तर मला WhatsApp करा. WhatsApp केलं की मी तुम्हाला काही फोटो पाठवीन, त्या फोटोनुसार मग मी तुम्हाला देईन. हे बघा, आता वॉल हँगिंगमध्येच खूप सारे प्रकार मी बनवलेले आहेत. हा पण एक सुंदर प्रकार आहे वॉल हँगिंग. हे पण तुम्ही भिंतीला 4-5 लावा. तर जसं मी इथे एक लावून ठेवलेलं आहे, ते एक आहे. हे बघा, हे सुंदर असं, हे सुद्धा असे वॉल हँगिंग म्हणून यूज करू शकता. हे 2-4 जरी मल्टी कलरमध्ये पण करून देईन. कस्टमराईज आहे हे सगळं, तुमच्या आवडीनुसार हे कलर बनले जातात किंवा माझ्याकडे रेडी आयटम सुद्धा आहेत. हे असे तुम्ही छान भिंतीला किंवा दरवाजाच्या बाजूला वगैरे वेलकमसाठी वगैरे हे सगळं लावू शकता. एखाद्याला गिफ्ट द्यायचं असेल तर हे सगळ्यात उत्तम आता सध्या चालू आहे. हे बघा, हे पण खूप छान आहे. अशा ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, रेडी आहेत. आणि उद्या माझं पनवेलला स्टॉल लागणार आहे गोखले हॉलला. नवरंग एंटरप्राइजेस जे आहे त्यांनी हे आयोजित केलेलं आहे. 6 मार्च आणि 8 मार्च, 7 मार्च, 6 आणि 7 मार्च असे 2 दिवस 11 ते 8 गोखले हॉलला, नगरपालिकेच्या जवळ गोखले हॉल आहे, महानगरपालिकेच्या जवळ, पनवेल महानगरपालिकेच्या जवळ गोखले हॉल आहे. तिथे 6 आणि 7 तारखेला हे सगळं एक्झिबिशन आहे. तिथे एक्झिबिशनमध्ये माझा स्टॉल आहे या रांगोळ्यांचा. जर तुम्ही पनवेलमध्ये किंवा पनवेलच्या आजूबाजूला जर कोणी राहत असेल तर तुम्ही नक्की स्टॉलला व्हिजिट द्या. दोन्ही दिवस मी पनवेलला असणार आहे. टायमिंग आहे 11 ते 8, 6 आणि 7 मार्च. ठीक आहे. तर उद्या जर तुम्ही आलातच तर तुम्हाला हे लाईव्ह बघता सुद्धा येईल आणि साईजेसप्रमाणे तुम्हाला घेता सुद्धा येईल. तर आता मी सुरुवात करते अजून पुढच्या रांगोळ्या दाखवायला. हे सगळं उद्या मी घेऊन येणार आहे. उद्या आणि परवा मी 2 दिवस पनवेलला असणार आहे. हे बघा, आता याच्यामध्ये हे लोटस झाले. लोटसमध्ये पण खूप सारे माझ्याकडे डिझाईन्स आहेत. ते तुम्ही असे वॉलला लावू पण शकता आणि तुम्ही हे हँगिंग वगैरे करून हे रांगोळी म्हणून यूज करू शकता अशा प्रकारे. हे बघा, ह्याच्यामध्ये आता उंबरठा पट्ट्या तयार आहेत माझ्याकडे, त्या मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही उंबरठ्या पट्टी आहे, वॉशेबल आहे. ही बघा, ही एक आहे. या अशा उंबरठा पट्ट्या तयार आहेत माझ्याकडे, ह्या सुद्धा रेडी आहेत. ह्याच्या सुद्धा मी ऑर्डर घेते. WhatsApp करा, व्हॉट्सअपला मी फोटोज पाठवीन, त्याच्यानुसार तुम्हाला जे काही पाहिजे त्याचे मी म्हणजे कुरिअर सेवाही आहे माझ्याकडे, मी कुरिअर करू शकते किंवा तुम्ही माझ्या शॉपला व्हिजिट दिली तरी चालतील. बरेच जण विचारतात आता मला यूट्यूबला की ताई तुमचं शॉप कुठे आहे, तर माझं शॉप मी खोपोलीला राहते. खोपोलीला यायचं असेल तर तुम्ही पनवेल मार्गे येऊ शकता किंवा डायरेक्ट CSTवरून खोपोलीला ट्रेन आहे. बँक ऑफ महाराष्ट्रच्या समोर माझं शॉप आहे खोपोलीमध्ये. बाजारपेठ रोड आहे, बाजारपेठ रेल्वे स्टेशनच्या इथून अगदी 5 मिनिटावरती माझं शॉप आहे. खालची खोपोली बाजारपेठ स्वप्ना क्रीमी वर्ल्ड असं शॉप आहे. ह्या माझा ॲड्रेस आहे इथे आणि नंबरसुद्धा आहे, तर तुम्ही या ॲड्रेसवरती येऊ शकता. माझं शॉप आहे, तुम्हाला इथे बघतासुद्धा येईल व्यवस्थित. आणि काही ऑर्डर असतील आता हे बघा, पाडव्यासाठी हे नवीन कपल तयार आहे. ही सुद्धा रांगोळीच आहे. तुम्ही हे असं छान ठेवू शकता आणि इथे गुढी असं ठेवू शकता. ह्याचा मी फोटो टाकेनच. हे खूप सुंदर असं तयार केलेलं आहे. हे हँडवॉश आहे, मॅट रांगोळी असल्यामुळे वॉश करू शकता तुम्ही याला. ही 2 बाय 2ची 2 फुटाची सुंदर मोराची रांगोळी आहे. ही बघा, ही सुद्धा वॉशेबल आहे. मी आधी 2 बाय 2च्या डिझाईन्स दाखवून घेते आणि उद्या जर तुम्हाला जमलं तर पनवेलला स्टॉल बघायला याच. गोखले हॉलला स्टॉल आहे. हे बघा, ही पण सुंदर रांगोळी तयार आहे. या सगळ्या 2 बाय 2च्या डिझाईन्स अवेलेबल आहेत माझ्याकडे. हे बघा, ही सुद्धा आहे. ह्या सगळ्या गालीच्या रांगोळ्या म्हणून यूज करता तुम्ही. गिफ्टिंग द्यायला सुद्धा छान आहे, रुखवतात ठेवायला खास करून खूप सुंदर आहे. हे बघा, ह्या सगळ्या रांगोळ्या माझ्याकडे तयार आहेत. ह्या सगळ्या 2 बाय 2च्या डिझाईन्स आहेत. ह्याच्यामध्ये माझ्याकडे 15 ते 20 डिझाईन्स अवेलेबल आहेत. जर उद्या तुम्ही आलात तर बघायला मिळतीलच, किंवा जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता, मला WhatsApp करू शकता, मी तुम्हाला कुरिअर करेन. ठीक आहे. हे बघा, आता हे झालं. त्याच्यानंतर अजून दाखवते. हे असं वेलकमसाठी तुम्ही एक पाया पडणारी लेडीज आहे, ती पण तयार आहे. हे बघा, हे सुंदर उंबरठा पट्टी आहे. जर तुम्हाला तोरण म्हणून पाहिजे असेल तरी सुद्धा मी याला बॅक साईडनी हुक्स लावून देते. तुम्ही ॲज अ तोरण म्हणून पण यूज करू शकता किंवा उंबरठ्याला ठेवू शकता, देवाऱ्याच्या बाजूला ठेवू शकता, कॉर्नर म्हणजे कुठल्याही कॉर्नरला असं लावून ठेवू शकता, जेणेकरून सुशोभीकरणासाठी या सगळ्या वस्तू आहेत. हे सुद्धा छान पाटाच्या वरती किंवा डायनिंग टेबलवरती असं तुम्ही ठेवू शकता. हे 4-5 ह्याच्यावरती हे वॉशेबल असल्यामुळे तो जरी ह्याच्यावर काही पडलं तरी हे तुम्ही वॉश करू शकता. हे सुंदर डायनिंग टेबलचे असे कवर्स रेडी आहेत. हे बघा, आता ही सुद्धा पट्टी जी आहे माझ्याकडे ती पण उंबरठा पट्टी ही तुम्ही बघितलीच असेल आणि ह्याच्या प्रचंड ऑर्डर्स मला येत आहेत यूट्यूबवरूनच. त्याच्याबद्दल मी आभारी आहे की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला एवढ्या मोठ्या मोठ्या ऑर्डर देतात आणि खूप छान प्रतिसाद पण दिलात ह्या सगळ्याचा. Thank you. आता हे बघा, हे 1 बाय 1 आहेत. ह्याची साईज 1 बाय 1 म्हणजे 1 फुटाच्या या रांगोळ्या आहेत. ह्या सुद्धा माझ्याकडे आहे. गणपती बाप्पा आहे सुंदर, हा सुद्धा तुम्ही दरवाजाला लावू शकता. हा बॅक साईडनी तुम्ही डबल टेप लावली का हे चिटकलं जातं, तर तुम्ही हे चिटकवू पण शकता. असं नाही आहे की बाबा ही रांगोळी म्हणूनच यूज होते, तर तुम्ही हे वॉलला असं चिटकवू पण शकता, सुंदर दिसतं दिसताना हे असं चिटकवू पण शकता तुम्ही. आता मी धरलं आहे पण तुम्ही हे चिटकवू शकता आरामात. हे बघा, या सगळ्या डिझाईन्स आहेत 1 बाय 1 मध्ये, खूप डिझाईन्स आहेत याच्यामध्ये. हे असे कॉर्नर पीस आहेत छोटे छोटे. जर तुमच्याकडे डुप्लेक्स घर असेल तर तुम्ही असं छान काही प्रोग्राम असेल तर तुम्ही अशा छोट्या छोट्या रांगोळ्या जिन्या म्हणजे आपल्या जिन्याच्या वरती चढताना वगैरे लावू शकता. <clears throat> हा असा ओम आहे, हा पण शुभचिन्ह म्हणून तुम्ही दरवाजाच्या समोर वगैरे लावू शकता अशा प्रकारे, किंवा रांगोळी म्हणून तुम्ही हे ठेवू शकता. हा पण रेडी आहे आपल्याकडे. ह्याच्या ऑर्डर्स येत आहेत आणि बल्क ऑर्डर पण घेते मी. कोणाला जर माझ्याकडनं विकत रांगोळ्या घेऊन सेलिंग करायच्या असतील तरी पण मी देते. हे बघा, आता हा कॉर्नर पीस म्हणजे कॉर्नर पीस नाही म्हणता येणार, हाफ सर्कल राऊंड तयार आहे. जर तुमच्याकडे जागा कमी असेल, आपण आता ब्लॉक सिस्टीममध्ये बरेच जण राहतात, तर तिथे जागा कमी असते की बाबा आपल्याकडे जागा कमी, आम्ही रांगोळी नाही पूर्ण काढू शकत, तर अशा प्रकारे हाफ सर्कलमध्ये पण खूप डिझाईन्स आहेत माझ्याकडे. ही तर खूपच सुंदर डिझाईन आहे. इथे तुम्ही दिवा ठेवू शकता, इथे दिव्यांचं डिझाईन करू शकता. खूप सुंदर असं हे तयार आहे, हँडमेड आहे. हे बघा, हा कलर एक त्याच्यात अवेलेबल आहे, हा सुद्धा छान कलर आहे. हे बघा, हे अशा प्रकारे तुम्ही छान लावू शकता. हे बघा, ही सुद्धा आहे.
ती पण छान दिसेल लावली तर. हे असे लक्ष्मी कमळ आहेत, हे तुम्ही देवाऱ्याच्या समोर रोजच्या डेली पूजेसाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. खूप सुंदर दिसतं. असे 2 घ्या, 4 घ्या, हे असे खूप छान छान कमळ तयार आहे. हे बघा, ह्याच्या सुद्धा मी ऑर्डर घेते आणि आता रेडी आहे. जर तुम्हाला हे बघा असं बॅक साईडला मी स्टिक लावलेलंच होतं एका याला, डबल टेप ही तुम्ही अशी भिंतीला लावू शकता आरामात. हे बघा, हे असं इझिली चिटकतं. हे बघा, हे असं इझिली चिटकतं बॅक साईडनी, तर तुम्ही भिंतीला आरामात हे लावू शकता असं, आणि सुंदर दिसतं एकदम. हे असे कमळ तयार आहेत. याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत माझ्याकडे, आत्ता माझ्याकडे नाही आहेत पण मी तुम्हाला कलर्स करून देईन. हे असं शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक आहे, हे सुद्धा मी पॅकेजिंग करून देते. हे असं स्वस्तिक आहे, त्याच्यामध्ये 4 डॉट्स आहेत, म्हणजे आपण चौरंगाच्या खालती वगैरे जेव्हा रांगोळी काढतो ती पुसली जाते किंवा कोणाला जमत नाही काढायला, तर तुम्ही अशा प्रकारे स्वस्तिक ठेवू शकता. हे बघा, असं हे स्वस्तिक ठेवू शकता. नंतर परत तुम्ही हे उचलूनही ठेवू शकता. नेक्स्ट टाइम परत हे रियूज आहे प्रोडक्ट, की असं नाही की बाबा एकदा यूज केला आणि खराब झालं. हे आरामात तुम्ही नेक्स्ट टाइम पण यूज करू शकता. हे असं पॅकेजिंग मी करून देते व्यवस्थित छानपैकी. अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हे आहे सगळे छोटे छोटे आयटम्स आहेत. ह्याचा चौरंगाच्या किंवा पाटाच्या भोवती तुम्ही ही अशी सुंदर रांगोळी ठेवू शकता. हे सुद्धा आता पूजा वगैरे पाडव्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही जेव्हा गुढी उभाराल तेव्हा पाट इथे ठेवला जाईल आणि त्याच्यावरती कलश आणि ते, तर त्याच्या बाजूने अशी सुंदर सुंदर असं हे ठेवू शकता आरामात. खूप छान छान त्या डिझाईन्स आहेत सगळ्या, न्यू डिझाईन्स आहेत सगळ्या ह्या. हे बघा, ही पण छान 2x2ची नवीन डिझाईन्स रेडी आहे. ही ओणमची आहे. ह्या दोन्ही डिझाईन्स अवेलेबल आहेत. हा सगळा माल उद्या एक्झिबिशनसाठी जाणार आहे माझा. अशा खूप सुंदर सुंदर गुढी आहेत ज्या तुम्ही आता जसं मी मगाशी कपल दाखवलं त्या कपलच्या समोर अशी गुढी तुम्ही सुंदर ठेवू शकता. हे बघा, खूप छान दिसतं. आणि ते हे बघा, हे हाफ रेडी आहे परत एकदा असं हाफ छान आहे ते, हाफमध्ये खूप सुंदर आहे तयार. जर तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही अशा प्रकारचे छोटे हे करू शकता. ही गुढी आहे आणि गुढीसमोर हे असं कपल आहे. हे पण मी तुम्हाला लावून दाखवते कशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता ते. ही कपल आहे आणि गुढी आहे. तुम्ही अशा प्रकारे हे सुंदर, खूपच सुंदर दिसतंय. हे बघा, खूप छान दिसतं लावल्यानंतर.
हे बघा, त्याच्यानंतर हे हाफ सर्कलमध्ये ह्या डिझाईन्स अजून अवेलेबल आहेत. या पण खूप छान छान आहेत. जर जागा कमी असेल तुमच्याकडे आणि रांगोळी काढायची असेल तर ही खूप सुंदर रांगोळी तयार आहे आपल्याकडे. ही तुम्ही दिसायलाही सुंदर दिसते आणि कमी जागेमध्ये ही बसते, त्याच्यामुळे तुम्ही ही नक्कीच घेऊ शकता सगळेजण. की बाबा मोठी जागा नाही आमच्याकडे, छोटी जागा आहे, तर ही हाफ ह्याची घेऊ शकता आणि अगदी होलसेल प्राईस आहेत सगळ्या. तुम्ही मला WhatsApp करा. jayurani creation हे यूट्यूबला चॅनल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. कंटिन्यू मी नवीन नवीन डिझाईन्स बनवते याच्यामध्ये आणि मला ऑर्डर्सही छान छान तुम्ही देतायत सगळेजणं. अख्ख्या महाराष्ट्रातून बाहेरूनही ऑर्डर येत आहेत. कंटिन्यू मैत्रिणी सगळ्या फॉलोअप घेत आहेत, सुंदर सुंदर छान छान प्रतिसाद देत आहेत मला, माझ्या कामाला ॲप्रिशिएट करतायत सगळ्या, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि ह्यामध्ये अजून काही तुम्हाला आवडलं असेल तर मला WhatsApp करा, ऑर्डर द्या, मी तुम्हाला कुरिअर करेन. किंवा जर तुम्हाला मला भेट द्यायची असेल तर तुम्ही शॉपमध्ये येऊही शकता, हे सगळं रेडी असतं. कोणाला जर एक्झिबिशनसाठी वगैरे माल पाहिजे असेल माझ्याकडनं तर तोही मी प्रोव्हाइड करते होलसेलनी. तुम्ही त्याच्यात तुमचं मार्जिन काढून तुम्ही विकू शकता. आणि जर तुम्हाला उद्या आणि परवा म्हणजे 6 मार्च आणि 7 मार्चला जर व्हिजिट करायची असेल या रांगोळ्या बघायला तर गोखले हॉलला नवरंग एंटरप्राइजेसनी एक अरेंज केलेला आहे एक्झिबिशन, तर तिथे माझा स्टॉल आहे जयुराणी क्रिएशनचा मॅट रांगोळीचा, तर तुम्ही तिथे व्हिजिट देऊ शकता. टायमिंग आहे 11 ते 8. तर अशा प्रकारे मी यावेळचं कलेक्शन तुमच्यासमोर हे केलेलं आहे. आता याच्यात काही ऑर्डर असतील तर मला ऑर्डर द्या. पाडवा येतोय, त्याच्यानंतर वुमन्स डे आहे, अजून सण आता होळी येते, होळीला सुद्धा तुम्ही या छान छान रांगोळ्या सुशोभीकरण करू शकता. आणि thank you मला ऑर्डर्स दिल्याबद्दल. आणि जयुराणी क्रिएशनच्या पेजला, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.